हुडकेश्वर पोलिसांनी मध्य प्रदेशातील भोपाळ येथून एका आंतरराज्यीय चोराला अटक केली असता आरोपी रजनीकांत केशव चानोरे वय 24 अशी त्याची ओळख असून तो भंडारा येथील रहिवासी आहे. आरोपीच्या चौकशी दरम्यान चोरीचे 5 गुन्हे उघडकीस आले असता त्याच्याकडून सुमारे 17.90 लाख रुपयाचा मालही जप्त करण्यात आला आहे.
आरोपीला महागड्या फ्लॅटमध्ये राहणे, गाडीतून फिरणे, महागडे कपडे घालणे आणि ऑनलाईन जुगार खेळणे आवडते. आरोपी विरुद्ध छत्तीसगडमध्ये 3, चंद्रपूरमध्ये 3 आणि भंडाऱ्यामध्ये 9 गुन्हे दाखल आहेत. आरोपी चोरीचे पैसे खर्च केल्यानंतर तो एका नवीन परिसरात एक फ्लॅट भाड्याने घेतो आणि नंतर त्या भागात चोरी करतो. फ्लॅट महाग असल्याने कोणीही त्याच्यावर संशय घेतला नाही. सुरेश सरोदे यांच्या तक्रारीनंतर पोलिसांनी सुमारे 100 CCTV scan केले. तंत्रज्ञान आणि गुप्त माहितीच्या आधारे आरोपी रजनीकांत चानोरे असल्याचे आढळून आले आहे आणि तो भोपाळमध्ये लपून बसला आहे. पोलिसांनी त्याला भोपाळमध्ये पकडले. आरोपीचा फरार साथीदार प्रताप उरकुडे याचा पोलीस शोध घेत आहे. पोलिसांनी आरोपी रजनीकांतकडून सुमारे 17.90 लाख रुपयांचा मालही जप्त केला आहे, ज्यामध्ये या घटनेत वापरलेले वाहन आणि दागिने यांचा समावेश आहे. पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर भेदोकर यांच्या नेतृत्वाखाली ही कारवाई करण्यात आली आहे. पोलीस टाइम न्यूज साठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
येथील आहे आणि याच्यामध्ये 2 आरोपी होते, परंतु एक आरोपी अजून वॉन्टेड आहे. एक आरोपी आपण अटक केलेला आहे, भोपाळ येथून त्याला अटक केलेली आहे. या आरोपीचा मोडस अशी होती का फोर व्हीलर गाडी, वर्ना गाडी आहे त्याच्याकडे, त्या गाडीचा वापर करून तो रेखी करत होता आणि ज्या घरी लग्न समारंभ आहे त्या घरी लग्न समारंभ झाल्यानंतरचा जो दुसरा दिवस असतो रिसेप्शनचा वगैरे, आणि त्यावेळेस रिसेप्शनला घरचे लोक गेले असताना आणि त्या घराला रेकी करून ते टार्गेट करून त्याच्या घरी तो घरफोडी करायचा. आणि याच्यातला आरोपी हा जवळपास त्याच्यावर 12 गुन्हे दाखल आहे. छत्तीसगडमध्ये भंडारा, चंद्रपूर येथे गुन्हे दाखल आहे. राहणारा सुद्धा भंडाऱ्याचा आहे. त्याची अतिशय चाणक्ष होती, मोडस अशी होती का तो 1-1.5 किलोमीटर दूरवर आपली गाडी ठेवायचा, पायदळ जायचा आणि पायदळ जाऊन काम करायचा गल्ल्या गल्ल्यातून आणि नंतर मग त्याची गाडी घेऊन फसार व्हायचा. त्याला मोठ्या प्रमाणात जिमचा शौक आहे, ब्रँडेड कपडे, ब्रँडेड मोबाईल वापरण्याचा शौक आहे, आयफोन वापरतो तो, 220 पल्सर गाडी वापरतो तो आणि जिम मध्ये एक चांगल्या महागड्या जिम मध्ये तो सराव करतो आपला, अशी मोडस आहे. याच्यामध्ये आतापर्यंत आपल्याने 5 गुन्हे डिटेक्ट झालेले आहेत त्याच्याकडून, या आरोपीकडून. आणि 5 गुन्ह्यामध्ये त्याचं आरोपीचं नाव आहे रजनीकांत चानोरे. जवळपास आम्ही 17 लाखाचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत केलेला आहे. 17,90,000 रुपयाचा मुद्देमाल त्याच्याकडून आम्ही हस्तगत केलेला आहे. अजून याच्यातला एक आरोपी बाकी आहे, तो सुद्धा भंडाऱ्याचा आहे. तो मिळाल्यानंतर अजून काही मुद्देमाल रिकव्हर होण्याची शक्यता आहे.
इथे राहत होते की
करण्यासाठी
मागील 3 महिन्यापासून इथे एक त्यांनी रूम रेंटनं घेतलेली होती नरसाडा परिसरामध्ये, एक चांगल्या वस्तीमध्ये आणि एका चांगल्या घरामध्ये एक रूम रेंटनं घेतली. रेंटनं घेऊन रूम तो राहत होता.
त्याचं एज्युकेशन काय आणि त्यांनी काय सांगितलं, पैशाचा वापर तो कशासाठी करायचा?
12वी पर्यंत एज्युकेशन झालेलं आहे आणि त्याला शौक असा आहे का म्हणजे ब्रँडेड कपडे वापरणं, ब्रँडेड मोबाईल. त्याच्याकडे 1.5 लाखाचा एक मोबाईल भेटला आपल्याकडे, आयफोन आहे त्याच्याकडे नवीन व्हर्जनचा, गाडी फोर व्हीलर आणि गुन्हा केल्यानंतर तो कुठेतरी फिरायला जाणे. आता तो अयोध्येला, प्रयागराज येथे फिरून आलेला होता आणि आम्ही त्या टीमने त्याला सतत पाठलाग करत करत भोपाळमध्ये त्याला पकडलेलं.